अलेक्झांडरनी ते सगळं परत ग्रीसमध्ये पाठवलं. बरं, फक्त एवढंच नाही, त्यांनी पर्सेपोलिस संपूर्ण उद्ध्वस्त केलं. शत्रूचा बदला असाच घ्यायचा असतो. अडीचशे वर्ष जेव्हा तुम्ही आमच्यावरती हल्ले करताय, अडीचशे वर्ष तुम्ही आम्हाला त्रास देताय, त्यावेळेला आम्ही आल्यावर काय करू शकतो हे तुम्हाला दाखवून देतो. जेव्हा भारत स्वतंत्र झाला इंग्रजांपासून, दीडशे वर्ष राज्य इंग्रजांनी आमच्यावर केलं. तुम साला गुलाम लोक ही वाक्य ऐकली आम्ही, सुअर के बच्चो हे शब्द ऐकले, पण ते गेल्यानंतर आम्ही त्यांची भाषा प्राणपणाने जपतो. त्यांनी ज्या ज्या इमारती उभ्या केल्या तिथे, तो इंग्लंडचा राजा काय म्हणे आला, समुद्रातून जमिनीवर आला, त्याने आराम केला, त्या प्रित्यर्थ उभं राहिलं गेट वे ऑफ इंडिया, मानाने उभं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं नाव फक्त आम्ही दिलं. मूळ रचना गॉथिक शैलीतली आहे.